डिसेंबरच्या न्यूज द्यायच्यात ते आपण कधीपासून द्यायच्यात?
देऊन टाक की, कसली वाट बघतो?
देऊन टाकू. पुढच्या वर्षी चकुली मला रक्षाबंधनला भेटेल का नाही माहिती नाही, बट let see.
भेटणार ना.
चकुलीने सांगितलेलं आहे की सगळं सांगायचं आहे, लग्न ठरलंय वगैरे सगळं सगळं 100% फिक्स झालेलं आहे. सगळ्यांना प्रश्न पडला असेल मुलगा कोण आहे काय, तर आपण ते पण करू.
नाही नाही, हार्ड हार्ड ब्लॉग मध्ये
हाय बच्चा. अरे काय खोलो
काहीतरी.
काय?
दादा ओवाळायला
अरे मनीषचं पण गिफ्ट, एक मिनिट, मनीषचं गिफ्ट बघा.
मुलींना पण चिडवतो म्हणजे कमाल नाही.
चिडवत नाही, भारी भारी दिसती बोलतोय, भारी दिसती बोलतोय.
मित्रांची चेष्टा कर, मित्रांची. पोट बरं आहे ना बाळा तुझं?
चला एक नंबर. जय अर्धमा राहुल बेस्ट. हा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, परत एकदा स्वागत आहे.
रिॲक्शन.
आता हा भाऊबीजेचा ब्लॉग आहे, पण डायरेक्ट दुकान बंद झालं आता 9, 9:30 वाजले, 8:30 झाले आता. तर आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आता किती होईल कसा होईल माहिती नाही, पण आता घरी जाणार आहे आम्ही सगळे. आज सगळ्यांना घरी जेवण आहे आपल्या पूर्ण A7 टीमला. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. धन्यवाद. आणि सेम ज्यांनी ब्लॉग पकडला नाही काय काय सेम सेम इकडे पण विषय आहे सेम. तर बाकी तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता आपली ऑफर सगळी झालेली आहे मस्त. सो आता 4, 5, 6 आम्ही बाहेर आहे डायरेक्ट. 3 दिवस फिरायला चाललोय तर बाहेर आहे, तर त्यामुळे आता दुकान बंद असणार आहे. तर होतील जरा मस्त ब्लॉग, तुम्ही बघत राहा. चला हा ही शॉपिंग बघा राहुलची दिवाळी शॉपिंग. ह्याच्यात काय आहे काय ह्याच्यात पण. चल गाईज घरी आलेलो आहे आता.
कुठं ना नुसता
भाऊबीजेचा कार्यक्रम होईल. ही आमच्या A7ची डॉन आहे गाईज.
इथं बस चिकू.
This is don. He don A7ची mamma. Naveen don मिळाली आम्हाला. हा थांब थांब, तुझं तू नको काय बोलू, तुला नसतं माहिती, तुला काय नसतं माहिती बाबा. तू करशील डन डन.
तुझं सांगू का मग?
हा सांग भाई सांग, काय विषय नाही, सांग
हे घे बाळा.
सांग, काही प्रॉब्लेम नाही. कसलं एक्सप्रेशन ते खतरनाक.
तुला माहिती आहे कारण तरी तू मुद्दामून.
अरे मुद्दामून कशाला करू मी, तू वेडी आहे का?
मग एवढं लेट का सांग बरं?
कारण आत्ताच टाइम मिळाला. आता सगळं 9 वाजता आपण क्लोज केलं शॉप.
तिथे येऊन मी नुसते भाऊच केले.
किती भाऊ जमा केलेत?
हो ना, मला आज कळतं एवढे भाऊ आहेत म्हणून.
असं इकडे तोंड करायचं नर या साईडला.
बारा.
बघ ना, ओळखतो बघ.
अरे
असं एक एक पीस झाला.
हा, घे बस.
अरे जिथं बसायचं ना, आता कुठे बसले तू?
म्हणजे
इथं असं कोपऱ्याकडे होती, इथं मध्ये ठेव.
अरे असं बसलं तरी हरकत नाही
हा, मग मी तेच सांगते.
मग एक काम कर
बाळा.
एक काम करू आम्ही, खुर्ची एक ठेवू.
ना, एक चेअर इथं मध्ये घे. परफेक्ट.
ठीक आहे, ठीक आहे.
ए सगळ्यांनी ओरडलं की काहीतरी आवाज करायचा, प्रत्येकाच्या वेळेस आवाज.
कसला आवाज?
छकुली कुठे?
मध्ये
एवढं हळू का बोलली? मनीषनी परत जिम चालू केली गाईज, कळलं का नाही?
चालू आहे त्याची जिम.
कोल्हापुरी पद्धत काहीतरी, आमची पुणेरी.
ए डॉन काय रे, हसू शकते ती, हसल्यावर डेंजर दिसते मग. हस का
का आदित्य, तू मुलींना पण चिडवतो म्हणजे कमाल तू नाही.
चिडवत नाही, भारी भारी दिसती बोलतोय, भारी दिसती बोलतोय.
मित्रांची चेष्टा कर, मित्रांची चेष्टा कर, मुलींच्या नाही चेष्टा करायची.
ए चेष्टा करतो का मी तुझी? मजाक करतो का नाही आपण? असं चिडवतो का मी तुला काय?
तो मजाकच मजाकच.
अरे यार मम्मीला काहीच आवडत नाही.
मुलांची कर ना, काय करायचं
सर म्हणतोय दोन वेळेस ताई बोलली.
अरे काय रे नरू, तुला यायचं नाही का मग?
नाही, असं काही नाही. हा, दोन वेळेस तुला बोलले.
तुम्ही हातात.
नाही जाणार डोळ्यात नाही जाणार.
नवीन डोळे बंद केलेत पण स्माईल सेम ठेवली बघा.
नाही ते.
डोळे बंद केलेत पण स्माईल तशीच ठेवली, हलवतच नाही. अरे बंद कर तोंड, स्माईल बंद कर, स्माईल बंद, स्माईल बंद कर, स्माईल बंद. नाही नाही, थोडाच दे, थोडाच दे, पूर्ण नको तू, थोडाच दे, थोडाच दे, त्याला नाही द्यायचा,
म्हणून नव्हता मला हो ना.
नाही, मी दाखवतो केवढा.
थोडाच दे. हा दाखवतो, थोडाच दे, थोडाच दे.
मी दाखवतो केवढा.
अरे अरे
5 मिनिटं तर चावतच राहणार आहे.
राहुल हसत नाहीये. नरू कंटिन्यू हसत होता तर राहुल हसत नाहीये.
नाही नाही, तसं नाही.
सिरियस तोंड केलं एकदम, अख्खा टाकला एवढा
मग
सगळ्यांना जेवढं वेळेत.
आधी मी छोटा छोटा दिला, छोटा छोटा दिला त्यांना, बिर्याणी चपायची आहे.
स्वीट खाऊन खाऊन. हा
हा, थांब थांब थांब.
मग ते खूप एवढा मोठा होता ना, मग बारीक बारीक करून ठेवले. गोड खाल्ले की जेवण.
या आता चिकूच्या चेहऱ्यावर गाईस तुम्ही ऑलरेडी तो पोचलाय ट्रिपला, जिकडे आम्ही चाललो तिकडे तो पोचला ऑलरेडी, हे तुम्हाला दिसत असेल.
खुशी के हा काय खुशी के,
खुशी की स्माईल आहे ती.
खुशी की स्माईल.
हा खुशी के
हा ऑलरेडी तिकडे तो जे काय करतो ते करत पण असेल.
एकटा का?
हे हार्ड होता पण ऍक्च्युली तू एकटाच आता सौंदर्य. अरे डायरेक्ट आलो हसायलाच लागला तो. अरे
पोट बरं आहे ना बाळा तुझं? नाही.
किती त्रास होता. अरे आदित्य, नाही नाही, पण त्याला तो किती हे झाला होता.
सांगायचं नव्हतं.
पप्पा म्हणले पहिलं त्याला
अरे काही नाही, तो ऍक्टिंग करतो मम्मा.
हो, अरे काय असा करतो आदित्य, माहिती असतं
नाही खरंच ऍक्टिंग करतो तो. तुला कळेल, तुला कळेल जेव्हा तू सोबत राहील तुला कळेल ताले कसला ऍक्टिंग करतो डेंजर.
झाले.
झाले सगळे?
झाले.
चला.
अंकिताला.
ह्या दोघी आलंच नाही ब्लॉग मध्ये. हा का बरं आज चांगली दिसत नाही म्हणून का?
ताई,
हे बघ,
हा भाऊबीजचं गिफ्ट
भाऊबीजचं गिफ्ट.
मला गिफ्ट खोलायच्या आधीच मला हे बॉक्स आवडला जास्त.
खोल ना मग, ये इकडे. गिफ्ट खोलो
काहीतरी.
काहीतरी. असे काय एक्सप्रेशन दिलं नेहाने?
रागाने बघते ती.
रागाने बघितलं ना, नेहाचे डोळेच बटाटे आहेत काय आता.
हो,
ओ नथ, सोन्याची नथ,
वा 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 वा
नथीचा नखरा.
भारी.
वा, जबरदस्त. शूटचा विचार करून दिले राहुलनी, कुठल्या तरी शूटमध्ये घालता येईल. आता मम्मा सगळेजण म्हणतात टाइमपास बंद करा, ज्यासाठी आम्ही आलोय ते चालू करा. जेवण
अच्छा,
हा चल की आधी ताटावर
आतुर आहेत सगळे, आतुर झालेले आता. ए माझं राहिलं ना ओवळणं, तिला बोलू. एक तर Dr.
म्हणजे
Ankita पुढच्या वर्षी नसणार आहे. हा अरे मनीषचं पण गिफ्ट, एक मिनिट, मनीषचं गिफ्ट बघा.
दादा ओवाळणी
बापरे,
हा
ऑर्गन्झा साडी.
जशी नेहाला आवडते तशी सुंदर अशी साडी.
कालच मरून नेसली होती.
आणि मी तर काहीच देणार नाही छकुलीला अम्मा.
आता मरून नेसते येतील वेगळी.
हा मी तर काहीच देणार नाही छकुलीला.
काय
कसा असा भाऊ.
हो ना, त्यांनी तुला पाडव्याला पण काही दिलं नाही. लक्षात ठेवा, किती पाडवे, 2 पाडवे गेलेत.
बघा मम्मी भांडणं लावते.
2-3 पाडव्यांचं एकदम घ्यायचं काढून. त्याला तिला कालच म्हणलं निदान पुढच्या वेळेस काहीतरी दागिना आण तिला.
खरं छकुली कसा होता गाईज? आपला A7चा ड्रेस आहे, ज्याला छकुलीने थोडंसं कस्टमाइज करून घेतलेलं आहे.
हो बरोबर, कुर्ता स्ट्रेट होता.
कस्टमाइज नाही केलं काय म्हणा, थोडंसं कस्टमाइज केलं.
बंद करते का 2 मिनिटं? ओवळून झालं की ठेव.
हा, पुढून असं हे केलं होता ना, स्ट्रेट होता.
हा स्ट्रेट होता, तिने फक्त कर्व असं करून घेतलेलं आहे.
नेहा ठेव का अंगठी नेहा अंगठी ठेव.
पण आपल्या युट्यूब वाल्या सगळ्यांना मिळालंच नाही यावेळेस ऑफर, कारण मी ब्लॉगच टाकले नाही, त्यामुळे तुम्हाला मला ऑफर वगैरे काही सांगताच नाही आली.
ते दिसतच नाही त्यांचं.
बट ठीक आहे, नो इश्यू.
आता पण आता नंतरची ऑफर सांगून द्या ना मग, की आपण लवकरच अजून एक.
हा नंतर जबरदस्त ऑफर तसं जशी येतील तसं सांगण्यात पॉईंट आहे, आता काय सांगण्यात पॉईंट नाही. तुम्ही बाकी बघत राहा. आपला हा भाऊबीजचा ब्लॉग्स तर मी चालू केले आता, त्यामुळे तुम्हाला बघत राहतील.
पण तिने किती व्यवस्थित करून घेतला हो की ना?
हा
हो ना राहुल, तिने किती छान केला बघ ना. तो जो लांब होता तो
एकदम सुंदर गेलेला आहे, छान.
हे खाणार आजी तू?
थोडंसं खाईल ना, खावंच लागतं.
सुक्का लावू.
हा सुखच लाव.
पुढच्या वर्षी पोस्टाने येईल ती काय?
पुढच्या वर्षी राखी रक्षाबंधनला येणार नाही पुढच्या वर्षी होईल तू?
येणार ना.
हा, थोडेफार चालतात, काय विषय आहे का नाही? येणार ना. तर मीच नाही घेतलं छकुलीसाठी काय गिफ्ट, कारण तिला आता खूप गिफ्ट द्यायचे मला.
हो.
थोडं दे, थोडं दे.
खा की त्याला खा.
नको नको, मला नको. मला जेवण करायचंय, मी पण त्यासाठी आतुर आहे ना.
हा, तुझ्या आवडीचीच आहे ना बिर्याणी. ओळ परत झालं.
राखी.
राखी नसती, भाऊबीज आहे आता. नीट वाकून घे, बसून नीट व्यवस्थित मग.
काय आशीर्वाद दिला?
केलं की असं.
थांबा, टाकू दे ना पैसे.
आशीर्वाद काय दिला तुला तो? पैसा पैसा.
अरे काय, अरे आहे ना, आता तिला गिफ्टच गिफ्ट आहे. फोटो काढ चल आमचा. पुढच्या वर्षी छकुली मला रक्षाबंधनला भेटेल का नाही माहिती नाही, बट let see.
भेटणार ना. तू तिकडे भेटणार ना.
मला वाटत नाही काहीच भेटेल मला, पण ठीक आहे आता. ती तिकडे एन्जॉय करेल.
त्यांनी हातात काय घातलंय?
फोटो काढ चल एक मस्त. आता एक आमचा फोटो राहणार आहे.
आपण सगळे
ए ऐका ना गाईज, ए ए मी काय म्हणतोय, आपल्याला जे आता डिसेंबरच्या न्यूज द्यायच्यात ते आपण कधीपासून द्यायच्यात?
देऊन टाक की, कसली वाट बघतो?
देऊन टाकू. <laughs> वा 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 वा.
आम्ही गप्प बसलो तर बोलू का नको, बोलू का नको.
हा, म्हणलं छकुली कधी बोलते भाऊ की कधी सांगायचंय.
नाही तर मी तर किती बोलते तिथे.
आम्ही तुझ्या ग्रीन सिग्नलसाठीच वाट बघत होतो की आता मग आपण पुढच्या ब्लॉग्समध्ये सगळ्यांना सांगून टाकू, हळूहळू एक एक न्यूज सांगू. काय म्हणते?
पुढच्या मंथ मध्ये आपण हार्ड लॉन्च करू.
<laughs> नाही, पुढचा मंथ तर भारीच असणार आहे. ए पकड रे एक मिनटं, पकड रे. तर काय, जसं की आता छकुलीने सांगितलेलं आहे की सगळं सांगायचं आहे, तर आम्ही सांगणार आहे आता पुढचा. आता हा ब्लॉग तर आपला भाऊबीजचा आहे, पण आता जसं मी तुम्हाला बोललो होतो की लग्न ठरलंय वगैरे, सगळं सगळं 100% फिक्स झालेलं आहे आणि तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी कळतील की ह्या दिवसांमध्ये तुम्हाला आम्ही एवढे दिवस का नाही काय सांगितलं. तर एक एक करून तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील, डेट सांगितल्या जातील. सगळ्यांना प्रश्न पडला असेल मुलगा कोण आहे काय, तर मुलगा पण तुम्हाला कळेल. बाकी लॉन्च करायचं आहे ना,
हम्म.
जसं नेहाचं लॉन्च झालं होतं तसं.
आपला ब्लॉग नाही नाही नाही, सारखं करायचं एवढा वेळ नाही आहे.
<laughs> मग कसं बरं, जे काय असेल सॉफ्ट लॉन्च आपल्याला करायचं आहे तर आपण ते पण करू.
नाही नाही, हार्ड हार्ड ब्लॉग मध्ये आता सॉफ्ट काय करायचंय?
हार्डच का? <laughs> ठीक आहे, चला एकदम हार्ड लॉन्च करू. पुढच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला ते बघायला मिळेल. सो जे जे एक्सायटेड आहेत त्यांनी असं हॅशटॅग टाका अंकिताचं लग्न, बस संपला विषय. धन्यवाद. आता आम्ही बिर्याणी खातो. अरे कसं होतं पण नेहाच्या आजची बिर्याणी कशी होते?
नंबर.
तू न तू लय खाल्ली मला माहिती, तू बघितलं मी तुला.
कशी होती गौरी, तू सांग कशी होती? बघा तिला बोलता येतं, मी बोललो ना. नरू, नरू तुझं पोट बघा तुम्ही, संपला विषय.
आता त्याला विचार ना, मिठाई किती खाल्ली?
हा?
मिठाई किती खाल्ली?
सांग.
दोन नाही खाल्ली ना?
ते पण अख्ख्या खाल्ल्या असतील मी बघायच्या आधी पटकन. हा. गपकन तोंडात. धन्यवाद नेहाजी, तुम्ही आम्हाला एवढं छान जेवण करून खायला घातलं. ते बोलत नाही म्हणून मी बोलतोय तुला. हे काय गाईज, चला बाकी तुम्ही बघत राहा ब्लॉग.
बोललं गेलं.
आता काय माहिती आता हा ब्लॉग कसा कंटिन्यू करा. आता आम्ही निघालोय. हे बघा किती मस्त काढले बिल्डिंगमध्ये रांगोळी आहे बरं का, एकदम सुंदर.
घे रे पुढे. अरे इथं जा थोडं इथं. हा या.